नमस्कार. थंडीच्या दिवसात काहीतरी चटपटीत सर्वांना खावासं वाटतं, पण करायला जास्त वेळ नको किंवा त्याला साहित्य पण जास्त नको. अगदी कमी साहित्यात अगदी झटपट होणारा पण चटपटीत असा नाश्त्याचा पदार्थ आज पाहणार आहोत. अगदी दहा मिनिटात बनवून तयार होतो आणि सर्वांना हा नक्की आवडेल. चला तर मग पाहूया. त्यासाठी ते मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. दोन्ही पीठ आपल्याला समान घ्यायचं आहे. त्यानंतर यात आपण पाव चमचा हळद टाकून घेऊया. अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेतलेला आहे. लाल तिखटाऐवजी तुम्ही हिरवी मिरची बारीक चिरून टाकली तरीही चालेल. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. पाव चमचा धणे पावडर, पाव चमचा जिरे पावडर, पाव चमचा ओवा टाकून घेतलेला आहे. आता आपण टाकून घेतलेले सगळे मसाले पिठामध्ये आपण मिक्स करून घेऊया. आता या पिठामध्ये मसाले मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे आणि याचं एक बॅटर बनवून घ्यायचं आहे. सुरुवातीला थोडंसं पाणी टाकून आपण हे मिक्स करून घेऊया. एकदम जास्त पाणी टाकलं तर गुठळ्या होण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडं थोडं पाणी टाकून आपण याचं एक बॅटर बनवून घ्यायचं आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. मी याचं एक बॅटर बनवून घेतलेलं आहे. त्यानंतर मी इथे एक बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, बारीक चिरलेला टोमॅटो आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे सगळं साहित्य आपण या बॅटरमध्ये टाकून घेऊया. यामध्ये तुम्ही बारीक चिरलेला पालकसुद्धा टाकून घेऊ शकता. आता आपण हे मिक्स करून घेऊया. आपले बॅटर हे थोडंसं घट्ट झालेलं आहे. यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे आणि परत एकदा आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आपलं बॅटर हे जास्त घट्ट नको किंवा जास्त पातळही नको. आता हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे, व्यवस्थित सगळं मिक्स पण झालेलं आहे. त्यानंतर मी इथे गॅसवर एक डोशाचा तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तवा गरम झाल्यानंतर यावर मी थोडंसं तेल लावून घेतलेलं होतं. त्यानंतर जे आपण बॅटर बनवून घेतलेलं होतं त्यातलं एक पळी बॅटर आपण या तव्यावर टाकून घेतलेले आहे. तुम्हाला जेवढे मोठे किंवा छोटे बनवायचे त्याप्रमाणे तुम्ही ते बॅटर टाकून घ्या. त्यानंतर आपण कडेने थोडंसं तेल सोडून घेतलेलं आहे आणि एक दोन तीन मिनटं तसंच ठेवायचं आहे. वरून पीठ पूर्ण कोरडं होईपर्यंत आपल्याला तसंच ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर परत आपण याच्यावर थोडंसं तेल टाकून घेऊया आणि हे पलटून घेऊया. तुम्ही पाहू शकता खालून पण एकदम मस्त भाजलेलं आहे. भाजताना गॅस हा मीडियमच ठेवायचा आहे तरच ते व्यवस्थित भाजले जातील. जर गॅस फुल ठेवून ते भाजण्याचा प्रयत्न केला तर ते व्यवस्थित भाजत नाहीत. त्यामुळे गॅस हा मीडियम ठेवून आपण हे दोन्ही साईडने आलटून पालटून भाजून घेतलेलं आहे. आता खाली साईड पण आपली एकदम मस्त भाजलेली आहे. याला आपण काढून घेऊया. हे चटणीसोबत किंवा सॉससोबत खायला खूप मस्त लागते. या पद्धतीने तुम्ही एकदा हा नाश्त्याचा पदार्थ नक्की बनवून बघा आणि आवडल्यास प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.